नमस्कार, फिट विथ मी या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ओटीपोट आणि पोट हे कमी करण्यासाठी आजचं आसन पाहणार आहोत. तर पहा, मी ठरवले की रोज एक आसन आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे, कारण त्याचा खूप छान फायदा मला झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला सुद्धा त्याचा खूप छान फायदा होणार आहे. तर दररोज एक आसन आपल्याला शिकायचं आणि त्याचे 10-10चे 3 राऊंड म्हणजे 30 वेळा जर आपण हे एकच आसन केलं तर नक्की त्याचा फायदा होणार आहे. ओटीपोट आणि पोट कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर पाहूया आपण ते आसन कसं करायचं. या पोजला बसायचंय या आणि फक्त पुढं हात घ्यायचे. 1, पूर्णपणे तुम्हाला बॅक साईडला पुन्हा खेचलं जायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या पद्धतीनं 3 राऊंड आपल्याला याचे करायचे आणि दररोज हे आसन करायचे, याचा खूप फायदा होणार आहे. तर पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा उद्या भेटणार आहोत. So thank you so much. Please like करा, शेअर करा.